कोण होणार कर्जतचा दोन हजार चोवीसचा आमदार? महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीश दगडे यांच्या देखाव्यातून बाप्पाकडे सवाल. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. गणेश भक्त आपली कल्पकता देखाव्यातून मांडत असतात आणि अशाच पद्धतीने कर्जतमधील महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडी या डिजिटल चॅनेलचे संपादक जगदीश दगडे यांनी आपल्या घरगुती बाप्पाच्या देखाव्यातून कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार असा सवाल बाप्पाकडे करीत देखावा साकारला आहे. यामध्ये विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत, भाजपचे किरण ठाकरे यांचे पर्याय म्हणून फोटो साकारले आहेत आणि या देखाव्याची सगळीकडे चर्चा होत आहे.
N S.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
पाच दिवसांच्या बाप्पांचा निरोप समारंभ होत आहे आणि असंच डेकोरेशन मी आज माझ्या निवासस्थानी गणपती बाप्पांना थेट सवाल केलेला हो- आहे की कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार. अशा प्रकारे माझ्या या सजावटीमध्ये मी असं डेकोरेशन केलेलं आहे. हा हे डेकोरेशन करण्याच्या मागचं कारण म्हणजे कर्जत खालापूरच्या जनतेला पडलेला प्रश्न का येत्या आगामी विधानसभेमध्ये कर्जत खालापूरचा कोण होणार आमदार. या डेकोरेशनमध्ये मी हेच दाखवलेलं आहे की क- गणपती बाप्पांना थेट मी प्रश्न विचारताना आहे का कर्जत खालापूरचा कोण होणार आमदार. तसंच एक फोटोग्राफर म्हणजे बाप्पांना मी प्रश्न विचारतो वेळेला एक फोटोग्राफर सुद्धा शूटिंग करत आहेत आणि त्या प्रकारे प- गणपती बाप्पांची मी पत्रकार परिषद सुद्धा आयोजित केलेली आहे. ह्या देखाव्यातनं मला दाखवायचं होतं का जो कर्जत खालापूरच्या नागरिकांना जो पडलेला प्रश्न जो आहे तो मी ह्या देखाव्यातून मी सादर केलेला आहे. आणि थेट सवाल म्हणजे जे अ, कर्जत जन अ, कर्जत आणि खालापूरच्या जनतेला जो पडलेला प्रश्न होता तो थेट जाऊन प्रश्न मी गणपती बाप्पांना विचारलेला आहे. ह्या देखाव्यातून मला एवढं साध्य करायचं होतं तर कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार.